मन मंदिरा गजर भक्तीचा.
नामाला अमृत, नाम वर नाही का प्रकार पाडायला लागला. अरे अमृत बुडातलं बी अमृत, मधलं बी अमृत आणि वरचं बी अमृतच ना. तुम्हाला काय चव कळायची? ज्ञानोबा हरिपक्ष करायला तुम्हाला काय कळायचं ह्याची चव? अरे ज्याने याची चव चाकली त्यांना विचारा. नाम अमृत गोडी कुणाला? तुम्हाला कशाची गोडी? कुणाला? वैष्णवा लाधली. वैष्णवाला याची चव आहे. काय मिळालं ह्यांना वैष्णवाला? पुढचा माणूस तयार होता. काय मिळालं? काय मिळालं? योगिया साधली जीवन कळा. योगी महापुरुषाला 17वी जीवन कळा म्हणजे उन्मनी अवस्था प्राप्त झाली. एवढं नाम सुंदर. ऐकतच नाही ते. मला बघूच ह्यांच्या मसाला किती पैकी कहोर उत्तर देते बघूच म्हणला. हा किती 10:30 वाजून गेलेत, अजून किती उत्तर देते बघू म्हणला. ह्यांच्याकडे किती ताकद आहे, ह्यांच्यात किती काय असं असतेत ना माणसं. हा बघूच म्हणला आता. हा याची नानासारखी माणसं बघूच बघू ह्यांच्यात काय ती. पुढचा म्हणला ओ काय रामन कृष्ण जगात दुसरे मंत्र नाही का? ज्ञानोबाराय म्हणले लय मंत्र. ज्ञानोबाराय म्हणले आमचा राम आणि कृष्ण बाजूला राहिला. असं होतंय का नाही भांडणात सांगा. पुढचा जर म्हणाला नाही तुमचे हे तुमचे पोरण सांगा समजून त्यांना, हे बरोबर आहे का त्यांचं सांगून बी पाया पडून बी नाही ऐकले. पुढचा काय म्हणतो असंच असतं हो बी तुझं माझं, हा ते जाऊ दे तिकडे आपलं चल काय म्हणणं ह्याचं, हे असं नाही का केलं, हा नाही करायचं, हा चल. असं होतंय का नाही? होतंय का नाही? बोला होतंय का नाही? बोल की. हा असं हा किती असं होतच असतंय ते, बरोबर आहे का? मी मित्र लय जुना म्हणून बोलायला लागलो, दुसरं हानीन ना तसं कसं उभं, बरोबर मला जिगरी म्हणून बोलायला लागलो. हा कुठवर आलं तूच सांग म्हणा, पैसे तू घेतो आणि रान बटेन देतो का म्हणा, तूच सांग. कुठवर आले? ओ सुनीलराव कुठवर आले? काटलं टपू घातलाय सगळ्यापेक्षा, कुठवर आले सांगा की आता. हे बी 10 वर्षाचा मित्र आहे म्हणून बोलायला लागलो. मुद्दा एवढाच आहे. लय फसलो सुनील महाराजांनी मागा.
ऐका, ते म्हणायला लागला, अय आमचा ज्ञानोबराय म्हणले आमचा रामन कृष्ण जाऊ दे बाजूला, हा हरिपशी बघ तुझं. तुम्हाला उदाहरण देतो, पुढे जाऊ द्या पण हा, मला माफ करा, एकदा संगती लावून देतो दोन. आता सरळ म्हणतो सांगतो, पुन्हा म्हणतात पुन्हा अजून हेच उठत येत आमचेच मुळावर, हे अर्धवट. त्याच्यामुळं आपलं पूर्ण केलेलं बरं, बाकी काय नाही. त्याच्यामुळे पूर्ण करू द्या, बाकी काही नाही. ऐका, मी पूर्ण केलं म्हणजे पुन्हा गालबोट लावायला या घरात असं. तुम्ही जवळजवळ शेतकरी का कशी ते आहेत का नाही सांगा म्हणा. आता सगळा सुपडा साफ झाला, आता तरी म्हणा फुगिरी जाऊ नका, चट गेलं वाया, आता तरी म्हणा आम्ही आहेत शेतकरी म्हणून. शेतकरी आहेत का नाही? तुम्ही असून मी असून कुणी बरोबर आहे का नाही? मग आता शेतकरी इथं कृषी सेवा केंद्र कुणाचं आहे? बाबा, बाबा, हे तर जवळच पेटलं की राव. हो तर आता इकडे लक्ष द्या. इथंच आहे का? फक्तच आहे गावा. आता ऐका, आता किती फिट उदाहरण देतो बघा. आता ते कृषी सेवा केंद्रावर जाणार माणूस बाजरीचं बी दाखवा, चांगलं बाजरीचं, चांगली बॅग जास्त कपाशी चांगलं बी बाजरीचं, बाजरीचं गव्हाचं घ्या. आता मोसम बरोबर आहे का नाही? गव्हाचं आता गव्हाचं गव्हाचं आला बॅग दाखवा बरं उद्धवराव. 5 बॅग टाकले, 500 रुपये, 2500 रुपये, 3500 रुपये, 5000. बीज गव्हाचं वजन प्रत्येकीचं 1-1 किलो असं असते का नाही? हे चॅप्टर असते खानासारखं, खाना म्हणजे उद्धवराव आणि वजन पाचीचं सारखंच, बीबी गव्हाचं. हे प्रकार कमन पाडायला लागला तुम्ही. तुम्हाला परमार्थ तुम्हाला इकडलं माहिती, तुमच्या महाराज लोकांच्या ओळखी कोणता भजन्या कसा सांगितलं. हे बा घराची साईज सारखीच आहे, यावा का इकडे घ्या, अलीकडे बायपासला घ्या, मध्ये मुकुंदवाडीत आहे, सिडकोला बी आपलीच आहे, अलीकडे बाबा पशी बी आपलीच साईज आहे. हा सांगा भाव अंदाजे सांगतो, मला माहित नाही. हा हा हो बरोबर आहे अंदाजे. हे बायपासला घेतलं तर 30 लाखात चाललंय, जरा मुकुंदवाडीत घेतलं तर 45 कडे चाललंय, सिडकोला 60 लाखाकडे चाललंय, आणि बाबाकडे गेलं तर जरा मध्ये 50 कडे. अहो फ्लॅटची सिस्टीम सगळे 1 BHK, भाव एरियावर महत्वाचं.
एरिया कोणता आहे बाबा? असंच का कसं? एरिया कोणता आहे? तसं आपल्याला लवकर फळ देणार कोणतं हे महत्वाचं आहे, बरोबर? ज्ञानोबा म्हणजे काय गतुडे करा हरिपशी तुमच्या, असा एखादा पुरावा द्या हरीन लवकर फळ मिळाले. आमचा रामकृष्ण राहू द्या, पण बाकीचे घ्या ना. सत्वर उच्चार प्रल्हादी बिंबला, सत्वर म्हणजे लवकर प्रल्हादाला मिळाला. कोणत्या नामानं? नारायण. आमचा रामकृष्ण बाजूला राहू द्या, तुमचा हरी बी बाजूला राहू द्या, नारायणाचं घ्या ना. भगवान शंकर कयादू माता ह्या नारदाच्या घरी होत्या. आणि त्यावेळेला गर्भामध्ये कोण वाढत होतं? प्रल्हाद. कोण वाढत होतं? प्रल्हाद. आणि प्रल्हाद भागवतात महाराज कथा येईल ना आता, बरोबर आहे का? आज झाली का? आजच झाली, बरोबर. आता भागवतकार बी तरुण असल्यामुळं काही अडचण नाही, बरोबर आहे का नाही? भागवतात कथा येऊन गेली. प्रल्हाद, आणि प्रल्हाद पोटात होता, सांगितली तरी पण मी सांगतो, महाराजांनी सांगितली तरी. आणि मग पोटात प्रल्हाद असताना जसं ते प्रत्येकाची स्टाईल असते वेगवेगळी, काय कुणाची कशी, एखादा आवडलं की जय हो म्हणतात का नाही माणसं, वाह क्या बात है, रामकृष्ण हरी. कथा करायचं राधे राधे जय सियाराम, कीर्तनात विठ्ठल विठ्ठल असतं का नाही? असतं का नाही? ते विठ्ठल विठ्ठलचे दोन फायदे, दम भरत बी नाही, निसरलं तर ध्यानात येऊस तर विठ्ठल विठ्ठल बी असं बी असते ते, बरोबर आहे का नाही? हा बरोबर आहे का नाही? हा होय, असंच का निवृत्ती बाबा, असंच का कसं? हा ध्यानात येते. आता लक्ष द्या, मग ते ती सिस्टीम लक्ष द्या. नारदाची सिस्टीम काय? नारद राधे राधे म्हणत नव्हते, कयादू मातेला कथा सांगायची, पण अधून मधून नारायण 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 असं म्हणायचं. मी भागवत करणार पण तुम्हाला विचार, पण कथा माहित नाही, बरोबर आहे का नाही? असं म्हणायचं. पण म्हणत असताना ना त्या प्रल्हादानं पांडुरंग बाबा विचार केला गर्भातच की नारायण नेमका कोण असेल असं विचार केला. आणि असा विचार केल्याबरोबर चिंतन केलं, आणि चिंतन केल्याच्या नंतर स्वतः नारायणानं भगवान परमात्म्यानं गर्भातच प्रल्हादाला येऊन मिठी मारली. अशी कथा आहे. ज्ञानोबराची ओवी काय गड्या माझ्या लक्षात सांगा बरं. ज्ञानोबराची ओवी त्या कथेच्या संदर्भात ना, माऊलीची ओवी नाही का? होत नाही मला. ज्ञानोबराची ओवी, ऐकोनी नारदाची गोठी अशी ओवी, तेने मज गर्भीच मारिली मिठी, अशी शब्द ज्ञानोबराचे. म्हणजे गर्भातच येऊन मिठी मारणार एवढं तात्काळ फळ देणारा दुसरा मंत्र आहे का? दिलं बी नाही पुराणात कुणाला. मग सत्वर उच्चार कुणाला बिंबला? प्रल्हादाला. मग काय हरिपशी गतुडे होय तुमच्या. हा पुढचा जरा गार झाला, हरिपक्षकार वेळ झाल्यामुळं गार झाला. ते म्हणला हो बरोबर आहे बरोबर आहे बरोबर आहे, पण एक लक्षात ठेवा. मग राहू द्या, आमचा हरी घ्या तुमचा राम घ्या, मग असं म्हणा राम हरी राम हरे राम हरे राम हरे राम हरे असं म्हणा. हे बीच में मेरा चांद भाई कृष्ण कहां से लाया?
लक्ष द्यायला लागलंय का बोलणं? ओ गावाले कळायला लागलंय का? हे मधीच कृष्ण कुठून आणला? मग ज्ञानोबरायला उत्तर द्यावं लागलं. ज्ञानोबाराय म्हणले कृष्ण उद्धवा लादला, कृष्ण दादा, उद्धवाला लादला.
न दाता
आता पुढचा लईच गार झाला. पुढचा म्हणला आता आपले प्रश्न संपलेच गड्या. आणि मग ज्ञानोबाराय म्हणले बरोबर आहे, बरोबर आहे, असंच असतंय, कह न कह जिरत असत, ही लक्षात असंच असतं, बरोबर आहे, बरोबर आहे. नाही बाबा चुकलं आमचं बरं का, हे जरा नाही व्यवस्थित झालं नाही, नाही करायला पाहिजे होतं असं, पण झालं, आता जाऊ द्या बाबा. जगार होत असते, गरमी गुरमी कव्हा बी उतरत असते, लक्षात असो. हा बरं, आपल्याला त्याच्यातलं कळत असलं तर माणसानं बोलावं. उगाच तर असे महाराजाला मी म्हणायचं नाही नाही ते तुमचा राग चुकला, ते म्हणते तुला जेवढं जमते तेवढं कर, आमच्यात नको बोलू. असंच का तसं हवाई उतरत आहे, बरोबर आहे, बरोबर आहे. मग ज्ञानोबाराय म्हणले असं आहे का? ज्ञानोबाराय ज्ञानोबाराय नम्रता घेतली. ज्ञानोबाराय म्हणले बरोबर आहे, आपलं भांडण जाऊ दे, पण एक लक्षात ठेव, राम आणि कृष्ण हरी काही वेगळे नाही, ते एकच आहे, सोपे आणि विरळे. ज्ञानदेव म्हणे नाम हे सुलभ पण सर्वत्र दुर्लभ आहे, पण विरळा जाणे.
दुर्लभ.
मग ज्ञानोबारायला ऐका, संगती लागल. ज्ञानोबारायला पुढचा माणूस म्हणला, ज्ञानोबारायला पुढचा माणूस म्हणला, ओ माऊली, माऊली, ओ माऊली, बरोबर आहे, चूक झाली बरं का आमची. आमची काय झाली? तुमच्यासोबत भांडण करून आमची काय झाली? चुकच झाली जरा. दादा महाराज बरोबर लक्ष द्यायला, चुकच झाली आमची जरा, पण एक करा, हो एक करा. म्हणजे काय? असं करा, आमच्या हरीला बी एवढं डावलू नका, आमच्या बी हरीला कुठेतरी जागा द्या, बरोबर आहे का नाही? नम्रता घेतल्यामुळं वाकला की माफ करता येते, संप्रदायाची पद्धत आहे. नम्र झाला होता आणि तेने कोण दिले, पण ज्यानं ज्याचं चुकलंय त्यानं माफी मागितली, बरोबर आहे का नाही महाराज?
कोंडिले अनंत.
माफी मागायची, बाबा चुकलं जाऊ द्यावा, इथून पुढे होणार नाही महाराज, आता केलं पाहिजे, बरोबर आहे काय? म्हणजे डोक्यातलं निघून जातंय. पण काही काही लय दंडीला असते, काही काही दंडीला असते, येत तर काहीच नाही, पण मी पहा गमेंट बोलती, बरोबर आहे का? हो वनवे सर, बरोबर आहे का? हा गमेंट काय येत नाही, पण गमेंट ग असतो. हा मग ते पुढचा माणूस म्हणला, माऊली झाली आमची, बघा तुमच्या संग भांडणच करायला नाही पाहिजे, बरोबर आहे का नाही? हे बघा चुकलंच आमचं जरा, आम्ही पाया पडतो, पण आमच्या हरीला बी डावलू नका. ज्ञानोबाराय एवढी माफी मागितली. ज्ञानोबाराय म्हणजे तुम्हाला बी आमच्याकडे हाई पर्याय, अभंग संपला की तुमच्या हरीचा उदो उदो, हरिमुखे म्हणा हरिमुखे म्हणा, पुण्याची गणना कोण करी विठोबा रखुमाई.
पुण्याची गणना कोण करी विठोबा रखुमाई.
जय ज्ञानेश्वर माऊली.
हे
काय तुम्हाला जे करू वाटेल ते करा, माफत नसलं करायचं तर, बरोबर.
या.
ज्ञानदेवा म्हणे नाम हे सुलभ.
ज्ञानदेव म्हणे नाम हे सुलभ, ज्ञानदेव म्हणे नाम सुलभ,
ज्ञानदेव म्हणे नाम हे सुलभ, ज्ञानदेव म्हणे नाम हे सुलभ.
सुलभ, ज्ञानदेव म्हणे नाम हे सुलभ सुलभ, ज्ञान.
मन मंदिरा गजर भक्तीचा.